छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना प्रथम मी अभिवादन करतो. आज गणेशोत्सव आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती इथे बसलेली आहे. त्या मूर्तींना मी नमन करतो आणि माझा आवाज जिथपर्यंत पोचत असेल अशा माझ्या तमाम चारगाववासीय चोरगाववासीय बंधू भगिनींनो आणि इथे उपस्थित माझ्या सर्व मनसे पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो आणि मातांनो, आज चोरगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आपण स्थापना केलेली आहे आणि या गावाच्या माजी सरपंच ताई आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये त्यांनी त्यांच्या सहकारी महिलांसोबत प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत जे आहे आपणा सर्वांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. कारण आज आपण बघ-, बघतो आहोत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण चाललेलं आहे, जे काही राजकीय पक्ष आता सत्तेमध्ये आहे आणि विरोधामध्ये आहे, ते सगळे लोक फक्त टक्क्याचं राजकारण करते, पैशाचं राजकारण करते. सत्ता पाहिजे त्यांना, सत्तेपासून पैसा, पैशापासून सत्ता, याच्या पलीकडं त्यांचं काही चालत नाही. आज महाराष्ट्र ज्या पद्धतीनं वाटचाल करत आहे, कारण आपण महाराष्ट्राचा एक अप्रतिम असा इतिहास आपण बघितला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन आपलं मराठी मनाचं मावळ मातीचं राज्य या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं. आज त्या महाराष्ट्राला जे आहे परप्रांतीयाचे लोंढेच्या लोंढे आपल्या सर्व उद्योगधंद्यामध्ये येऊन आपलं स्वराज्य त्यांनी हिरावून घेतलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या स्थानिक लोकांना डावलून परप्रांतीय लोक मोठ्या प्रमाणामध्ये इथे आलेले आहे आणि म्हणून पुन्हा या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण व्हावं, मराठी माणसाचं राज्य निर्माण व्हावं म्हणून सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मराठी माणसाची चळवळ सुरू आहे. आज आपण ते सगळं पाहत असताना सन्माननीय राजसाहेबांचं महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं भलई आहे. त्यांनी आवाज दिला तर लाखो लोक रस्त्यावर उतरतात, त्यांच्या भाषणाला लाखो लोक उपस्थित राहतात, पण त्यांना मतदान करत नाही. असं जेव्हा म्हटलं जा-, म्हटलं जातं तेव्हा आम्हा-, आम्हाला वेदना होतात, आपल्या मनाला वेदना होतात की संपूर्ण महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी जगाला हवा वाटावा असा महाराष्ट्र घडवण्यासाठी ज्या माणसानं व्रत घेतलं, ज्या माणसानं संकल्प केला, त्या महाराष्ट्राचं राज्य, त्या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेबांचं राज्य नाही आहे, त्यांची सत्ता नाही. हे सन्माननीय राजसाहेबांचं दुर्भाग्य नाही आहे, तर इथल्या तमाम मराठी माणसाचं दुर्भाग्य आहे.
कारण बाकीचे बाहेरून आलेले लोक, त्यांचं नेतृत्व करणारे भाजप सारखे, काँग्रेस सारखे, राष्ट्रवादी, शिवसेनेसारखे लोक आहेत, त्यांना आपण सत्ता सोपवली. पण सन्माननीय राजसाहेबांनी फक्त मराठी माणसाचा विचार केला, त्यांच्याकडे सत्ता सोपवली नाही. आणि म्हणून हे आपल्या मराठी माणसाचं दुर्भाग्य आहे. कारण जेव्हा जेव्हा मराठी माणसावर अन्याय होते तेव्हा तेव्हा सन्माननीय राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना समोर येते. कारण आम्ही वेध घेतलेला आहे. कारण आपलं जोपर्यंत राज्य आपल्या मराठी माणसाच्या हातात राहणार नाही तोपर्यंत आपली उन्नती होणार नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोगलांचं राज्य होतं, बाहेरून आलेल्या लोकांचं राज्य होतं. बाहेरून आलेल्या लोकांना खदेडून त्यांना येतं त्यांना हरवून जेव्हा आपलं राज्य झालं तेव्हा खऱ्या अर्थानं आपला मराठी माणूस आपला सन्मानाने जगायला लागला. आज पुन्हा परिस्थिती तीच आहे, बाहेरचे लोक आलेले आहे, राजकारणाचं चिखल झालेलं आहे, सत्ताधारी लोक अन्याय अत्याचार करताय, आपले प्रशासन व्यवस्था जी आहे पूर्ण भ्रष्ट झालेली आहे, तिथं न्याय मिळत नाहीये. अशा स्थितीमध्ये सन्माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी संपूर्ण आपल्या मराठी माणसाचं संरक्षण करताय, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लढत आहे. आणि म्हणून आज या चोरगाव गावामध्ये सर्व महिला भगिनी, आमचे युवा सर्व तरुण आणि आपल्या युवा तरुणी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आल्या, त्यांनी प्रवेश घेतला, त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. कारण येणारा काळ जो आपलाच आहे, कारण अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची हिंमत नाही मराठ्यांना संपवण्याची. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मनसेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
या महाराष्ट्रामध्ये आता पुन्हा आपलं राज्य आलं पाहिजे, आपल्या गोरगरिबांचं, आपल्या दुःखी पीडितांना न्याय मिळणार. कारण आपण बघतो आहोत की लोक म्हणतात महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे काय, नवनिर्माण म्हणजे काय? अरे या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या करूच नये, त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ येऊच नये, अशी परिस्थिती निर्माण करणं, असं राज्य उभं करणं म्हणजे महाराष्ट्राचं नवनिर्माण. या तरुण बेरोजगारांना आपला रोजगार मागण्याची आवश्यकताच पडू नये अशी आपली व्यवस्था निर्माण करणं म्हणजे महाराष्ट्राचं नवनिर्माण.
आमच्या आई भगिनी ज्या आहे त्यांच्यावर अन्याय होऊ नये अशा प्रकारची शासन व्यवस्था निर्माण करणं म्हणजे महाराष्ट्राचं नवनिर्माण. आणि या संपूर्ण गोष्टीसाठी म्हणून आपण सर्वजण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या झेंड्याखाली आपण एकत्र आलो. सर्वांचं मी स्वागत करतो. येणाऱ्या समोरच्या काळामध्ये तुमचे कुठलेही प्रश्न असो ते प्रश्न सोडवण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू आणि तुम्हाला ग्वाही देतो, जिथं जिथं अन्याय दिसेल तिथे तिथे लात मारा. कारण आमचं स्लोगन आहे, तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळवू, पण न्याय हा झालाच पाहिजे. या अर्थानं आपण सर्व महिला भगिनी निश्चिंत राहा. आपल्या गावातील जे तरुण आहेत त्यांच्यावर जेव्हा जेव्हा अन्याय होईल तेव्हा तेव्हा आम्ही सोबत आहोत आणि एक दिलानं एक मतानं तुम्ही निश्चय करा. येणारा समोरचा काळ आहे आणि आपण सर्वजण आमच्यासोबत महाराष्ट्र निर्माण सेनेसोबत जुळले, सर्वांचं अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.